विवाहितेची दोन मुलांसह शेततळ्यात आत्महत्या, पती, सासू, दीर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे विवाहितेच्या सासरच्या जाचाला कंटाळून आपल्या दोन मुलांसह शेततळ्यात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली. संबंधित विवाहितेच्या नातेवाईकांनी घटनेस जबाबदार पती, सासू, दीर यांच्याविरुद्ध दिंडोरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करत तिघांना अटक केली आहे. याबाबत वृत्त असे की चांदवड तालुक्यातील धोंडगव्हाणवाडी येथील चंद्रकांत नारायण यांची ही मुलगी, तर हिच्या आत्महत्या आणि तिच्या दोन मुलांची आत्महत्या या परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यासारखी घटना घडल्याने परिसरातील संपूर्ण वातावरणच शोकमय झालं होतं. यावेळेस या सर्वच कुटुंबावरती शोक पसरला होता, परंतु ही घटना अतिशय वेदनादायक आहे. दोन चिमुकल्यांसह आईची आत्महत्या म्हणजे या घटनेची माहिती ज्याच्या कानावरती पडेल त्याच्या काळीज चिरून टाकणारी घटना आहे. अशा घटनेने संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून तरी नातेवाईकांनी मोठा आक्रोशच फोडला होता. तरी पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने काहीसा प्रकार सामावून या महिलेच्या व दोन मुलांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम हा खतवड येथील स्मशानभूमीवर पार पडला. यानंतर या संदर्भात दिंडोरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदविला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शगर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी पोलीस करत आहे.